होळकरांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांना आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि अजूनही आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अजूनही तो ज्या सरकारने वचन देऊन, आश्वासन देऊन जे सत्तेत आले, त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही न्याय मिळवून देण्यात हे सरकार अतिशय अपयशी ठरलं आहे. आज एक महिला या फक्त Maharashtra पुरती नाही पण या देशासाठी असलेली, जिनी त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर धनगर समाजाला देऊ शकलं नाहीये. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक Maharashtra ची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत या समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.